मावशे, केवायसी केली वाटतं. तुझ्या चेहऱ्यावरून तर दिसतंय तुझी लाडक्या बहिणीची केवायसी पूर्ण झाली आहे ते. आता तुझी चिंता तर दूर झाली, पण आपली बिचारी मंगळी आहे ना, तिची चिंता वाढले ग. तिची केवायसी पूर्ण नाही झाली. तिला आता प्रश्न पडलाय, तिच्या घरात ना बाप ना नवरा, मग तिची केवायसी कशी होईल? तिची चिंता वाढले, तिला टेन्शनमध्ये आहे ग. पण मावशे, आपल्या मंगळीला सांग, काळजी करू नको, तिची चिंता आता लवकरच संपणार आहे. तिची बी लाडक्या बहिणीची ई केवायसी लवकरच पूर्ण होऊन तिच्या बी खात्यात पैसे येतील. जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी आपली सखी माधुरी आपल्या मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी विशेष माहिती घेऊन आली आहे. माहिती आवडल्यास आपल्या आत्मनिर्भर स्त्री या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. आपल्या मंगळीसारख्याच अनेक आपल्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या कुटुंबात न वडील न पती अशी परिस्थिती आहे. अशा सर्व लाडक्या बहिणींना आपली ई केवायसी कशी करायची याबाबत आपले सरकार लवकरच अपडेट घेऊन येत आहे. याबद्दल आपल्या आदितीताई स्वतः काय बोलल्यात हे आपण पाहूया.
नाही, साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं ई केवायसीची प्रक्रिया ही अ, साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई केवायसीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही अ, त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
अशा प्रकारे आपल्या मंगळीसारख्याच ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या घरात ना पती ना वडील अशी परिस्थिती आहे, अशा आपल्या लाडक्या बहिणींनी आपली ई केवायसी करण्यास तुर्तास घाई करू नये. जेव्हा शासनाकडून वेबसाईटमध्ये नवीन अपडेट येतील तेव्हा तुम्ही तुमची ई केवायसी नक्की पूर्ण करून घ्या. मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये नवीन अपडेट आल्यावर आपण पुन्हा नक्की भेटू आणि आपली ई केवायसी कशी पूर्ण करायची हे जाणून घेऊ. तोपर्यंत अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि नाविन्यपूर्ण योजनांसाठी आपल्या आत्मनिर्भर स्त्री या चॅनेलला भरभरून प्रतिसाद द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा.